News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
सामाजिक बांधिलकीचे उदाहरण, काका शेळके यांचा प्रेरणादायी वाढदिवस साजरा. भपकेबाज खर्चाला नकार, समाजसेवेतून वाढदिवसाचा आनंद. शिवसेनेचे मुख्यमंत्री सहायता निधीचे दक्षिणेचे उपजिल्हाप्रमुख चंद्रकांत काका शेळके यांनी आपला वाढदिवस ढोल, ताशा आणि मोठ्या खर्चापासून दूर ठेवत समाजाला संदेश देणाऱ्या पद्धतीने साजरा केला. काका शेळके मित्र मंडळ आणि सूर्या फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रामकरण सारडा वसतिगृहातील मुलांसोबत हा वाढदिवस आनंदमय वातावरणात पार पडला. या उपक्रमात मुलांना प्रेमाने स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद देण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने खर्च वाचवत तो समाज उपयोगी कार्यासाठी वापरावा, हा सकारात्मक संदेश त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून दिला. समाजातील दुर्लक्षित, गरजू आणि निराधार मुलांसोबत आनंदाचा क्षण शेअर करताना चंद्रकांत काका शेळके म्हणाले, वाढदिवस हा केवळ सेलिब्रेशनचा दिवस नसून माणुसकीची जपणूक करण्याची संधी असते. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंदच माझ्यासाठी खरी भेट आहे. काका शेळके मित्रमंडळ आणि सूर्या फाउंडेशन वर्षभरात रक्तदान शिबिर, अन्नदान, शैक्षणिक मदत, पर्यावरण जनजागृती असे विविध सामाजिक उपक्रम सातत्याने राबवत असतात. वाढदिवसाचे हे अनोखे सेलिब्रेशन समाजासाठी प्रेरणादायी उदाहरण ठरले आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.